एक हॉटेल मॅनेजमेंटचा विद्यार्थी जो शिक्षण घेत असताना चोरीच्या दलदलीत अडकला आणि तेही कशासाठी, तर प्रेयसीचे खर्च भागवण्यासाठी. अवघ्या काही महिन्यात 11 दुचाकी चोरून तो पोलिसांच्या जाळ्यात सापडला. जुगाराच्या व्यसनाने आणि गर्लफ्रेंडच्या खर्चासाठी त्याने हा रस्ता निवडला आणि शेवटी कळमना पोलिसांनी त्याला अटक केली. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol मध्ये. आरोपीचं नाव आहे देवेश देवेंद्र सनोडिया, वय 20, राहणार सुंदरनगर, पारडी. मार्च 2025 पासून ऑक्टोबर पर्यंत कळमना भागातील कडकनाथ मार्केटमध्ये दुचाकी चोरीच्या घटना वाढल्या होत्या. व्यापारी, मजूर आणि ग्राहकांच्या गाड्या बाजारातून गायब होऊ लागल्या आणि लोक चांगलेच वैतागले होते. सततच्या तक्रारीमुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सल्ल्याने पोलिसांनी त्या जागेचा बारकाईने अभ्यास केला. चोरी होणाऱ्या ठिकाणांचा नकाशा तयार करून पोलिसांनी स्वतःच्या खिशातून सीसीटीव्ही कॅमेरे लावले आणि याच फुटेजच्या मदतीने ते आरोपीपर्यंत पोहोचले. 5 ऑक्टोबरला पोलिसांनी देवेशला पकडलं तेव्हा त्याच्याकडे एक चोरीची दुचाकी मिळाली. चौकशीत त्याने आणखी 10 गाड्या चोरल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्याच्याकडून एकूण 11 दुचाकी आणि एक आयफोन असा जवळपास 3,25,000 रुपयांचा माल जप्त केला आहे. पोलीस तपासात समोर आलं की देवेश मार्केट परिसरात नेहमी येत जात असे. त्याच्या वडिलांचं तिथे भाजीपाला विक्रीचं दुकान असल्याने तो सहज फिरत असे. लोक खरेदीत व्यग्र असताना तो गाडीची चावी त्या वाहनाला लागेल ती चोरून नेत असे. चोरीनंतर बनावट कागदपत्रांच्या सहाय्याने OLX सारख्या ऑनलाईन साईटवर ती विकत असे. यामुळे अनेक निरपराध लोकांनी त्याच्याकडून या गाड्या खरेदी केल्या. देवेश हॉटेल मॅनेजमेंट शिकत होता, पण जुगाराच्या व्यसनाने त्याचं आयुष्य बदललं. त्यातील नुकसान आणि गर्लफ्रेंडच्या खर्चासाठी त्याने चोरीचा मार्ग निवडला. चौकशीत हेही उघड झालं की तो दर गुरुवारी आणि शनिवारी सकाळी जेव्हा मार्केटमध्ये गर्दी असते तेव्हा होंडा पॅशन आणि होंडा स्प्लेंडर सारख्या प्रसिद्ध मॉडेलच्या गाड्यांवर नजर ठेवत असे. कळमना पोलिसांनी गेल्या 5 महिन्यांपासून त्याच्यावर गुप्त नजर ठेवली होती. शेवटी त्याच्या हालचालींचा सविस्तर अभ्यास करून सापळा रचला आणि त्याला पकडण्यात यश मिळवलं. पोलीस पुढील चौकशी करत असून देवेशकडून आणखी काही चोरीच्या प्रकरणांचा खुलासा होण्याची शक्यता आहे. या घटनेतून एक गोष्ट शिकता येते की व्यसन आणि चुकीच्या सवयी कधीही चांगल्या नसतात. तुम्हाला काय वाटतं कमेंट्स मध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.